न देखोनि कांहीं म्या पाहिलें सकळही. झालो अवघियांपरी मी हे माझे ठेले दुरी. न घेतां घेतलें हाते पाये उसंतिले. खादलें न खाता रसना रस झाली घेता. न बोलोनि बोले केलें प्रगट झांकिलें. नाइकिलें कानी तुका म्हणे आले मनी. काहीही न पाहता मी विश्वातील सर्व पाहत आहे, कारण मी माझा देहभान, देहबुद्धी विसरलो आणि विश्वतत्वाशी एकरूप झालेलो आहे. म्हणून मी विश्वातील सर्व वस्तू पाहू शकलो आणि स्थूल देहाच्या हातपायांनी ज्याचा त्याग केला आहे ते सर्व स्वस्वरूपात मिळाले आहे. काहीही न खाता सर्व भोजनांचा रसस्वाद घेतला आहे. कुणाशी न बोलता सर्वांशी बोललो आहे आणि जे गुप्त आत्मज्ञान होते ते सुद्धा उघड केले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कानांनी जे ऐकता नाही आले ते सर्व ऐकले आहे. ही आत्मस्वरूपाची ओळख आहे.